आणि इकडं मात्र चास कामांची परिस्थिती काय आहे? आता सगळे कॅनॉल सोडा आणि सगळे तलाव भरायला सुरुवात करा. चास कमान कॅनॉल पण त्या सोडून, आणि बाकीचं तर पवना, कासारसाई, कलमोडी फक्त 100, कलमोडी बारकच आहे, तर याच्यात काही प्रश्न नाही. चास कमानला आहे अजून आपल्याला साठा वाढवायला, बामासखेडला आहे, आंध्राला आहे, वडिवळेला भरलं आहे पण तेही बारकच आहे. नाझऱ्यामध्ये पाऊस पडला तर तेवढं 20-1%, 20% म्हणजे 20 TMC पाणी कोयनेला आपण थांबवू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल.
हो,
तिकडं ह्याचं माझं राधानगरी किंवा तिकडं दूधगंगा वीजगंगा,
नाही, दूधगंगेला कमी अजून.
हां,
पण फक्त आता राधानगरीचे ते काय ऑटोमॅटिक गेट आहेत, फुल भरल्यानंतर ते व्हायला चालू करते.
पंचगंगा किती वर चालली?
पंचगंगा आता 43 फुटाला आले, म्हणजे धोका पातळीला आले.
बरं, मग आपण अलमट्टीवाल्यांशी बोललो होतो, त्यांनी 2.5 लाख क्युसेस सोडलं होतं, त्यांना विनंती केली होती 3 लाख सोडा म्हणून.
करतायत सर ते, जसं हे आहे 2.5 लाखाने आता चालू आहे त्यांचं.
आणि इकडं वारणाचा ओव्हरफ्लो, नंतर तुमच्या कोयनेचा ओव्हरफ्लो, कृष्णेकडनं काही ओव्हरफ्लो चाललाय का?
10,000 वारण्यातून सोडले आपण आणि कोयन्यातून 10,000 सोडले, पण टोटल आपला राजापूरवरून स्टेट बाउंड्रीवर चाललेलं आहे पाणी जवळपास ते 1.5 लाख क्युसेक्स पर्यंत आहे.
हां, किती? ते राजापूर ते कोल्हापूरचं पाणी म्हणताय तुम्ही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.